जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला, जवा नवीन पोपट हा लागला मिठू मिठू बोलायला.
ए, ज्योतिष सांगसो, भविष्य सांगसो, आज ना सांगसो, काल दिन ना सांगसो, परम दिन ना सांगसो, अजरुद्दीन ना सांगसो. नाही म्हणजे बा त्यांचे बी भविष्य सांगू बा आपण. हाव म्हणा पोपटशे लोकांच्या नशिबाच्या कोडा हा सोडवणार, हा जे म्हणणार तेच होणार, हा जे म्हणणार तेच घडणार.
अहो मालक, मी जे बोलणार तेच व्हायला मी काय दिल्लीत असतो का? अहो तुमच्या राज्यात असतो मी, तुमच्या जवळ असतो. काय बी काय बोलताय?
नाही खरंय बा, नुसतं हसून काय फायदा, पण सकाळपासून एक पण गिराईक आलं नाही ना भविष्य विचारायला.
कसं येणार, कसं येणार गिरायक का? आपल्या राजकारण्यांनी या सामान्य माणसाचा एवढा मोठा पोपट केलाय, खऱ्या पोपटावर तर विश्वासच उडालाय लोकांचा. माझ्या करिअरची ना वाट लावून टाकली.
ये, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, थांबा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
मालक, आयटम आली, आयटम. नाही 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 नाही, गिरायकाला गिरायकाला गिरायक गिरायक.
ए ज्योतिष सांगसो, भविष्य सांगसो, हाऊ म्हणा पोपट उत्तर दी. शिट्टी मार, शिट्टी मार. ए, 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 फेडायची शिट्टी नको मारणार आहे. हा हा हा, आता बरोबर बरोबर बरोबर. ए बाडा, ये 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 ये, बोल बोल.
काका, हा पोपट कितीला दिला?
बाडा, हा पोपट विकायला नाही आहे.
अच्छा, म्हणजे भाड्याने देता?
नाही नाही,
बरं, एक काम करा, याच्यात हवा भरा, मला एका तासासाठी द्या. मला ना याच्यावर बसून राऊंड मारायचा आहे.
अरे
मला एकदा ट्राय करू द्या.
ए ए ए ए, अहो मालक, ओ मालक,
एकदा राऊंड.
अरे
ओ मालक, अरे ओ मालक, ही बाई डोक्यावर पडली आहे, हिला हाकला इकडनं.
बाडा तू उतर उतर. अरे थांब रे भाऊ. बाडा, हवा भरून राऊंड मारायला ही काय सायकल आहे का? हा पोपट आहे. मी ज्योतिषी, हा पोपट, हा भविष्य सांगतो.
म्हणजे
आता काय सांगू बा, मला सांग तुला आयुष्यात काय बनायचे बा?
श्रोत्री.
म्हणजे
माझ्या बॉयफ्रेंडचं नाव आहे ना श्रोत्री, त्याच्याबरोबर लग्न करून मला श्रोत्री बनायचंय.
असं का? बर.
मालक, हिच्या एक थोत्री त्याने हाकलून द्या इकडं.
हा काय बोलतो सारखं तुमच्याशी?
नाही नाही, काय नाही. अगं काय बनायचे म्हणजे आयुष्यात तुझी इच्छा काय बा?
माझी इच्छा आहे की या पोपटाच्या एक कानाखाली वाजवावी.
हा
अरे मला का मारली?
काय काय?
मगाचपासून माझ्याकडे टकामका टकामका बघतोय, अशाने ना राग माझ्या डोक्यात जातो. मला ना असं वाटत होतं डोळे फोडेल.
अरे थांब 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 थांब. अरे तुम्ही बाई ना पोपट्या डोळ्यातच करे तो येडगा कथा ना, नजर खराब झाली आहे तुझे. पोरगी बघितली की लगेच तू टकामका बघतो का रे?
हा,
तुने बाई ना बांगर सुंग्या.
बाडा मी कोकावलो त्याच्यावर.
हा.
आता मला तू सांग, इच्छा म्हणजे अशी मोठी इच्छा काय बा तुझी?
माझी अशी इच्छा आहे की मी याला ना हिरव्या मिरचीचा झणझणीत ठेचा खायला द्यावा.
मालक, मालक नको सांगा तिला, नको सांगा, दुसऱ्या दिवशी जाम त्रास होतो मग मला.
माझ्याकडे.
अरे काय नाटक करतो रे? खाद्य आहे तुझ्या ते हिरवी मिरची, तिने फक्त ठेचून आणली आहे.
नको मालक, तीच नको हो, आता ह्या वयात जमत नाही हो. मला आहे ना, मला पेरू द्या, पेरू.
आधी उगवू दे.
अरे पेरू, पेरू, पेरू फळ, पेरू.
अच्छा ते फळ का? अरे पण असं कधी बी येतं का रे पेरू? सीजन असतो.
अच्छा, तुमच्याकडे सीझन असतो, आमच्याकडे टेनिस असतो.
हा. कोंब कोंब ठेचा कोंब त्याच्या तोंडात ठेचा कोंब.
नाही नाही नको.
हा बरं वाटलं ना
उद्याची दगदगीत सकाळ दिसते मला.
बाडा?
हा
तू आहे ना 50 रुपये बुवा मला दे तू, आणि काय आहे ना तुझी इच्छा सांग. मग हा जो पोपट आहे ना हा हो किंवा नाहीचं कार्ड काढेल, आणि याने हो काढलं तर होच होतं, नाही काढलं तर नाही होत.
हा हा, खरं?
हा.
एक मिनिट, एक मिनिट, हे घ्या 50 रुपये.
अरे बापरे.
मी सांगू, मला नागिण बनायचंय.
हा काय
काय? अहो मालक, मी तुम्हाला बोललो होतो ना, ही येडी आहे, डोक्यावर पडली. नागिन कशी बनणार ही?
नाहीचे कार्ड काढ, नाहीचे. हा काढतो तो आता. हा वा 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 वा. हा ते भारी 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 भारी. हा नाही नाही आलं, नाही आलं, नाही आलं, नाही हा नाही, हा नाही नाही होऊ शकत नागिन तू.
असं कसं नाही होऊ शकत मी नागिन? मला नागिन बनता येतं. हा, हे बघा. टाडा डा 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 टाडा डा डा डा.
अरे अँब्युलन्स आहे यार.
टाडा डा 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 डा.
मालक वाचवा,
अरे अरे नको ना,
टाडा डा डा डा
मालक, मालक वाचवा,
अरे बाप, अरे नको ना का.
डा डा डा.
मालक वाचवा, मालक वाचवा, मालक वाचवा. बाबा! मालक, माझी शेपटी, माझी शेपटी. अरे कोण आहे ही?
शिवाली परब.
कोण आहे तू?
शिवाली परब.
मालक, मालक, हे नाव मी ऐकलंय.
हो
ही आहे ना, ही दर सोमवार मंगळवारी ह्याच एरियात ह्याच टायमाला जाम फालतूगिरी करत असते.
हा का?
हो हो हो, ही ना वार वार चुकवून इकडे आली आहे. ही तीच आहे, तीच आहे ही.
अरे आपल्याला काय करायचे, आपल्याला पैसे मिळतायत ना रे.
अरे पैसे मिळतात म्हणून काय काय बी कराल का? अरे सोमवार मंगळवारचा बाजार उठवून आली ती इथं.
हा, सोमवार मंगळवारचा बाजार तिकडचा उठवला, आता बुधवार गुरुवारी आली इकडे.
अरे बाबा, अरे आपल्याला काय फरक पडतो? आपण कुठे सोमवार मंगळवारच्या बाजाराला जायचो? आपण फक्त बुधवार गुरुवार आपल्यासाठी तेच आहे.
अरे पण हा बुधवार गुरुवारचा पण बाजार बंद केला तर?
शुभ शुभ बोलणार आहे, छातीत धस्स झालं ना माझ्या. इकडे तू बाळा, म्हणजे तू 50 रुपये दे बा अजून, आणि काय इच्छा आहे ते सांग मग.
हा हा,
हा हो किंवा नाही चेक कार्ड काढेल बा.
पण आता खरं सांगेल ना? हा, हे घ्या, हे घ्या 50 रुपये.
हा हा हा, तू सांग बा तुझी इच्छा काय.
हा,
हा हा,
मला ट्रक बनायचंय.
काय?
Truck, truck.
मी बोललो होतो ना ही येडी आहे. अरे ट्रक कशी बनणार ही आता?
अरे बनेल ती, आपल्याला तिच्या ट्रक मध्ये डिझेल थोडं टाकायचंय. हो कार्ड काढा.
हा,
हा हा हा, कार्ड काढतो बा आता तो.
हा हा हा,
झालं झालं बा झालं. वा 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 वा, हे बघ, हो हो हो, वा, होणार तू ट्रक होणार.
हो हो, तुम्ही ट्रक होणार.
हा, ट्रक होणार तू.
हा
मी ट्रक होणार.
हा हा,
मी माणूस आहे ना, मग मी ट्रक कसं होणार?
हा मग
विचारा ना ह्याला, विचारा मी ट्रक कसं होणार?
बाडा नको ना, नको ना, नको नको.
नाही नाही, तुम्ही मध्ये पडूच नका टोकाशी काका.
अरे फारच टोकाशी गेली तू, टोकाशी नाही ज्योतिषी.
हा तेच ते काय पण असेल. आज ना मी तुमच्या पोपटाला आहे ना, तुमच्या पोपटाला खोटं बोलायची शिक्षा देणार. याच्या ना पंकज छाटणार.
नको नको,
नाही मालक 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 वाचवा.
नाही नाही, याच्या ना चोचीला डागच दिला पाहिजे.
नाही नाही मालक मला वाचवा, मला.
नको ना, असं नको करू ना ग, असं नको करू ना, असं नको करू ना तू.
मग विचारा मी ट्रक कसं बनणार?
अगं मगाशी तू नागिन झाली ना, तशा होणार बा तू.
पण मला ते येत होतं ना.
अरे पण मग मला कुठे माहिती आहे तुला काय येत आणि काय नाही येत ते.
मग हा शेतीश का बोलला असं?
अरे ह्यांच्याकडे दुष्काळ पडलाय म्हणून. आणि शेतीच नाही ग, ज्योतिष असतं, ज्योतिष.
हा
हा तेच ते का बोलला असं, का बोलला?
कुस्ती कुस्ती कुस्ती, पोपटासोबत कुस्ती.
आणि जर बोलला ना तर मला सांग मी ट्रक कसं काय बनणार? अरे बाबा, ऍक्टिंग येते म्हणजे कॉमेडी येते असं नसतं. आणि नागिन बनता येतं म्हणजे ट्रक बनता येईल असंही नाहीये.
आमने आमने चुकणं बरं का, तू गैरा पैसा दी टाकत आमले, तू चालनी जा ते, जा तू जा जा
हा,
जाय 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 जाय.
जा जा जा.
असं कसं जा? हे असं नाही, माझा एक प्रश्न बाकी आहे, महत्वाचा आहे. तुम्ही ना हे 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 50 रुपये घ्या.
न न न नको
नाही
नाही नको नको,
नको नको नको.
नाही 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 घ्या.
जाय जाय जाय.
हे बघा, माझ्या करिअरचा प्रश्न आहे.
कशाचा?
करिअरचा प्रश्न.
जी गोष्ट होणारच नाही त्याचा कशाला प्रश्न पडतो ग तुला? हा, अगं 24 नाही, माझी 40 आली आता.
चोवीशी काका प्लीज.
हा, कुठे तू 24 करते?
सॉरी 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 सॉरी. हे घ्या 50 रुपये, पण प्लीज नाही म्हणू नका. खूप महत्वाचा प्रश्न, शेवटचा आहे, शेवटचा आहे, शेवटचा आहे.
शेवटचं आहे तो कार्ड काढेल. हा
मला पोलीस बनायचं आहे, मी बनेन का पोलीस?
तरी तुम्हाला बोललो होतो मोठी रिस्क आहे, मी नाही काढणार कार्ड कुठलं. हा
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, नका काढू, नका काढू, नका काढू कार्ड, नका काढू.
काढ नाही, काढ. ठीक आहे ना, हा ठीक आहे, ठीक आहे, जा जा, ठीक आहे, ठीक आहे.
अगं पोरी, अगं राजकारणी पोपट माणसांना वागवतेस तसं खऱ्या पोपटाला का वागवतेस?
नाही, नाही.
अरे कार्ड काढ.
काढलं हो हो
हो, मी दुनिया वालों देखो, हो आया, हो आया, मी पोलीस झाले, मी पोलीस झाले.
वा वा, झाली तो पोलिसिंग झाली.
वा
जाय जाय आता पोलीस स्टेशनला जाय तू, जाय जाय.
जाय जाय.
जा काय जा. सरक.
सरक सर.
इकडे इकडे सर, इकडे
ए, ऍक्टिंग होती, ऍक्टिंग. सरक. जा काय जा, जा काय जा. ये एरिया मेरा है और मैं इस एरिया की शिवाली चिंगम चिंगम चिंगम.
चिकटशील ग तिकडे कुठेतरी.
तुझ्या तर आता चिकट चिकट. आली रे आली, आता तुझी बारी आली. जयकांत शिकरे.
अगं मी जयकांत शिकरे नाही, मी केळ्याची शिकरे. नाही नाही नाही, मी ज्योतिषी ज्योतिषी आहे मी.
तुझ्या तर आता, तुझ्या तर आता.
मला वाचाड रे भो, मला वाचाड ना.
घे घे आता घे.
काय
50-50 रुपये मिळत होते ना, घे आता.
नको नको, मी पेरू देतो.
पेरू नको आता, मी केळं खाईन, पण पेरू खाणार.
नाही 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 नाही,
अरे क्या रस्ते पे मचमच, इधर आ, इधर आ, तू इधर आ. झुक झुक. तुझ्या तर आता रस्ते पे मचमच करेगा. और ये कावळा किसका है? ये कावळा किसका है? कावळा किसका है? कावळा किसका है?
अरे मी कावळा नाही, पोपट आहे मी.
पक्ष्यांना घेऊन धंदा करतोस, पक्ष्यांना घेऊन धंदा करतोस.
मॅडम आजकाल पक्ष्यांना घेऊनच सगळे धंदे चालू आहेत. हा
तसं नाही रे, पक्ष्यांना घेऊन धंदा करणं गैरकानूनी आहे, माहिती नाही का रे तुला? अरे लायसन दे.
नाही नाही, रेनेशन मध्ये थांबलोच नाही मी.
अरे लायसन कुठे?
नाही थांबलो.
लायसन कुठे तुमचं? लायसन
लायसन नाही आहे मॅडम माझ्याकडे. नाही नाही,
लायसन नाहीये,
पोपटांकडे लायसन्स नसतो, आधी सांगून ठेवतोय.
लायसन नाहीये तुमच्या तर आता. ए ज्योतिषी,
ज्योतिषी नाही ग, ज्योतिषी.
अरे कौन पण तू, तेरी बॉडी में इतने छेद करेंगे, इतने छेद करेंगे ना कि कंफ्यूज हो जाओगे. सास कहाँ से ले और छोड़े कहाँ से. तुमच्या तर आता.
अरे बापरे,
ए पक्षी उडच.
नाही हो, हल्ली मला नाही उडायला जमत. वयामानाने ना सगळे सांधे बिंदे असे दुखतात माझे. मला फ्रोझन शोल्डरचा प्रॉब्लेम आहे. पहिले मी असं खूप उडायचो, खूप उडायचो. हल्ली याच्यावर उडताच येत नाही मला. मला नाही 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 मालक, मालक,
उडता नाही येत तुला, उडता नाही येत तुमच्या तर आता. पोलिसांचे
पोपट्या नको.
मालक,
चल रे, चल रे.
तुमच्या तर आता,
मालक, पळा, मालक, मालक.
जे मी बोलते ते मी करते आणि जे मी नाही बोलत ते उगीच कशाला करू. तुला काय वेगळं सांगायला हवं? तुझ्या तर आता वाजा.